वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक असणारी होळी अर्थात होलिकोत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. आज धुलिवंदन साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच इतर मान्यवरांनी होळीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. होळीच्या या पवित्र दिनी मी भारतात आणि परदेशात राहणाऱ्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देते. होळी हा एक चैतन्यमय आणि आनंददायी उत्सव असून आपल्या सर्वांच्या आयुष्यात आशा आणि उत्साह घेऊन येणारा हा सण आहे. होळीचे हे विविध रंग आपल्या देशातील वैविध्याचेच प्रतीक आहेत. हा सण सर्व लोकांमध्ये परस्परांविषयी स्नेह, एकता आणि बंधुभावाला प्रोत्साहन देणारा सण आहे. आपल्या सांस्कृतिक परंपरा अधिक दृढ करण्याची प्रेरणा हा उत्सव आपल्याला देतो, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. परस्पर संबंध अधिक दृढ आणि स्नेहमय करणारा रंगांचा हा उत्सव वसंत ऋतूचे स्वागत करण्याचाही उत्सव आहे. हा सण निसर्गाचं सौंदर्य आणि मानवी जीवनाच्या उत्सवाचं प्रतीक आहे. परस्परांशी असलेले मतभेद दूर करून नवचैतन्यानं एकमेकांना भेटण्याची संधी हा उत्सव आपल्याला देतो. होळीचे हे रंग आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, आशा आणि सौहार्द घेऊन येणारे ठरोत, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. तर सर्व देशवासियांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. स्नेह सद्भावनेच्या रंगांनी सजलेला हा पारंपरिक उत्सव आपल्या सर्वांच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणि उत्साह घेऊन येवो, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाणे इथं साजरा झालेल्या होलिकोत्सवात सहभागी होऊन सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा दिल्या.